विकास कामांच्या नावाखाली तोडलेली झाडे लावणार कधी? वृक्ष लागवडीकडे जिल्हा प्रशासन आणि वन विभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. वन विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे बीड जिल्ह्याचे वाळवंट. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात मुळातच कमी वनक्षेत्र असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी तेहतीस टक्के वनक्षेत्र अपेक्षित असताना वनक्षेत्र कमी असल्याने वारंवार दुष्काळाचे संकट ओढावत आहे. हरित क्षेत्र वाढवण्यासाठी शासनाकडून झाडे लावा झाडे जगवा जाहिरातबाजी करत कोट्यवधींचा खर्च करण्यात येतो. मात्र वृक्ष लागवड कागदोपत्रीच दिसून येते. त्यात भरीस भर म्हणून विकास कामांच्या नावाखाली रस्ता रुंदीकरण अथवा रेल्वे लाईन ब्रॉड रोडवेज कामासाठी पन्नास वर्षापूर्वीचे महाकाय चिंच, लिंब, वड, पिंपळ, नांदुरकी आदी वृक्षांची कत्तल करण्यात येते. मात्र पर्यावरणाचे रक्षण व्हावे यासाठी पाचपट झाडं लावणे बंधनकारक असताना काम पूर्ण होऊन पाच वर्षे उलटूनही संबंधित कंत्राटदार कंपनीकडून वृक्ष लागवड करण्यात येत नाही. सामाजिक कार्यकर्ते यांच्या लेखी तक्रारी आंदोलनानंतर सुद्धा जिल्हा प्रशासन आणि विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे आणि अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे बीड जिल्ह्याचे वाळवंट झाले असल्याची खंत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे आणि रामनाथ खोड यांनी बोलून दाखवली. अहमदनगर, बीड, परळी नवीन ब्रॉडगेज लाईन प्रकल्पासह राष्ट्रीय महामार्ग दोनशे अकरा धुळे ते सोलापूर हायवेवरील जवळपास पन्नास महाकाय वृक्ष वन विभागाच्या परवानगीने तोडण्यात आले आहेत. मात्र याचवेळी वृक्ष लागवडबाबत जिल्हा प्रशासन आणि वन विभाग मूग गिळून गप्पच आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.